नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या snake catcher JK या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला आता चामटोळी गावाच्या पुढे तानगाव म्हणून आहे, तिथून आपल्याला कॉल आला आहे. सो आपण आता तिकडेच निघालो आहोत. तिथे नाग जातीचा साप आहे, तो पकडण्यासाठी आपण आत्ता निघालो आहोत. सो जाऊया, चला आता आपण आणि पाहूया. मित्रांनो, आता आपण चामटोळी गावातून पुढे आलो आहोत. इथे पुढे तानगाव म्हणून कोणतं तरी गाव आहे. सो आपण तिकडे चाललो आहोत. तिकडूनच कॉल आला आहे की घरामध्ये नाग आहे म्हणून. सो आपण आता ड्युटीवरून आपण इकडे आलो आहोत. त्याला काढतो बरं. चल मागं जातो, चल तू, चल मागं असं.
सामान ठेवून गेलं घरात, सामान उचलून ठेवून गेलं.
बस तुम्ही पकड हात में, तेरा भी
गप ना, कसला दिसतंय?
पब्लिककडे फिरवतो कॅमेरा. मी कधी आलो नाही इकडे. मला गाव पण नाही माहित.
लागल्या म्हणजे कुत्र्याने त्याला या केलं ती.